सीताफळ खाणारे सावधान! ज्याला सर्वजण आवडीने खातात, पण हे सीताफळ आपल्या पोटात गेल्यानंतर काय होतं याविषयी एक नवीन संशोधन झाले. हे फळ चवीला गोड जरी असलं पण हे पोटात गेल्यावर विषाचं काम करू शकतं आणि इतकंच नाही तर काही विशिष्ट पद्धतीत हे फळ तुमचा जीव घेऊ शकतं. सीताफळवर झालेलं संशोधन ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र खळबळ उडालेली आहे. सीताफळ खाल्ल्यानंतर होणारा धोका ऐकून तुम्ही म्हणाल, आम्ही किती वर्षापासून सीताफळ खात आहोत पण आम्हाला काहीच झालं नाही. पण लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये हळूहळू होत असतात, आपल्याला त्याची कल्पना येत नाही. पण केलेल्या छोट्या छोट्या चुका शरीरात हळूहळू आजार वाढवतात आणि अचानक एक दिवस इतकं मोठं दुखणं येतं की आपल्याला कळत देखील नाही. आणि जेव्हा आपण दवाखान्यात जातो, चाचण्या केल्यावर लक्षात येतं की आपल्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. सीताफळ या फळाविषयी लोकांमध्ये अनेक समज आणि गैरसमज आहेत, पण नवीन धक्कादायक संशोधन उघड झाल्यामुळे आता या फळा खाताना कोणती काळजी घेणं आवश्यक आहे याच्यावर संपूर्ण व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सीताफळ कोणी खाल्लं पाहिजे, सीताफळ खाण्याची योग्य पद्धत कोणती आहे, त्याचबरोबर सीताफळ खाल्ल्यानंतर काय खायचं आहे किंवा सीताफळ खाऊन झाल्यानंतर काय खायचं नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणते लोकं आहेत की ज्यांनी अजिबात सीताफळ खायचं नाही आहे, डॉक्टर कोणत्या लोकांना सीताफळ खाण्यास मनाई केलेली आहे. सीताफळाच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची आणि संवेदनशील माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा आणि इतरांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा सीताफळाबद्दल योग्य अशी माहिती मिळणार आहे. आयुर्वेदामध्ये सीताफळाची संपूर्ण माहिती सांगण्यात आलेली आहे. आयुर्वेद सांगतो सीताफळ हे शीत मयूर रसाचं पित्तशामक, कफकारक आणि तृषाशामक आहे आणि हे हृदय, रक्त आणि मांसपेशींसाठी बलवर्धक मानलं जातं. आधुनिक विज्ञानाच्या दृष्टीने पाहिलं तर याच्यामध्ये कॅल्शियम, लोह, thiamine, vitamin C, B one, vitamin B two, जीवनसत्व आणि नैसर्गिक साखर आणि भरपूर प्रमाणामध्ये फायबर आढळतात. आता कदाच कदाचित ही माहिती तुम्हाला माहिती असेल, त्यामुळे सीताफळ खूप चांगलं आहे असा तुमचा भ्रम झाला असेल, पण आता हे सुपरफूड नसून हे अतिशय भयंकर आजारांना तुम्हाला बळी पडू शकतं. त्यामुळे सीताफळ खाण्यापूर्वी हजार वेळा तुम्ही विचार केला पाहिजे. आता आपण पाहतोय बाजारातून हे सीताफळ आणता आणि ते तुम्हाला चांगलं दिसेल, परंतु ते खायला जरी गोड असलं तरीसुद्धा तुमच्या शरीरामध्ये जेव्हा ते जातं तेव्हा ते तुम्हाला खूप खाणी हानिकारक देऊ शकतं. सीताफळाचे फायदे तुम्हाला माहिती आहे, पण त्याचे तोटेसुद्धा ते तुम्हाला आता याच्यामध्ये समजणार आहे. बऱ्याच वेळेस तुम्ही असं ऐकलं असणार आहे की सीताफळामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याची क्षमता आहे. हे बरोबरच आहे, कारण की सीताफळामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटी ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळे तुम्हाला रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सीताफळ मदत करतं. कारण की व्हिटॅमिन सी ज्या गोष्टीमध्ये असतं तर ती गोष्ट व्हायरल बॅक्टेरियाशी लढा करायला आपल्याला मदत करते आणि त्यामुळे आपण कमी आजारीसुद्धा पडू शकतो. आता हा पहिला फायदा संशोधनाने उघड केलेला आहे. आता असे चार फायदे आहेत, परंतु तोटेसुद्धा दहा आहेत. त्यामुळे तोटे ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की फायदे ऐकून व्हिडिओ बंद केला तर तुम्ही आजारी पडल्याशिवाय राहणार नाहीत.
सर्वप्रथम आपण सीताफळाचे फायदे जाणून घेणार आहोत व त्यानंतर तोट्यांची माहिती घेणार आहोत. तर पहिला फायदा असा आहे, ज्यांचं पोट साफ होत नाही अशा व्यक्तींसाठी सीताफळ हे वरदान आहे. कारण की सीताफळामध्ये फायबर जास्त प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळे जर तुम्ही सीताफळ खाल्लं तर तुमचं पोट हे साफ होणार आहे आणि तुमचं पचनसुद्धा व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे हा फायदा तुमच्यासाठी नक्कीच असणार आहे. आता दुसरा जो फायदा आहे तर तो आहे हृदयांसाठी, कारण की पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचं उत्तम स्रोत सीताफळामध्ये आहे आणि त्यामुळे पोटॅशियम मॅग्नेशियम हृदयाला फायदेशीर असणार आहे. जो दुसरा फायदा असा आहे, ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांच्यासाठी तर हे वरदानच आहे, कारण की आयर्न आणि लोह, व्हिटॅमिन सी याचं भरपूर प्रमाण सीताफळामध्ये आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला रक्ताची कमतरता आहे अशा व्यक्तींसाठी सीताफळ हे खूप चांगलं मानलेलं आहे. गर्भवती महिलांसाठी चांगलं मानलेलं आहे, बाळांचा मेंदूचा विकासासाठी आणि त्याचा फायदासुद्धा सांगितलेला आहे. त्याचबरोबर त्वचेसाठी देखील फायदा आहे आणि हे ऐकून तुम्हाला खूप छान वाटलं असणार आहे. परंतु आता सीताफळ खाणं का टाळायचं आहे हे आपण माहिती जाणून घेणार आहोत. याचे फायदे जरी चार असले तरीसुद्धा तोटेसुद्धा आहेत. आता सीताफळ न खाण्यामागचं कोणकोणते कारणं आहेत, कोणत्या व्यक्तीने सीताफळ खायचं नाही याच्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. आजपर्यंत तुम्ही डोळे झाकून सीताफळ खात असताल, परंतु सीताफळ कोणासाठी चांगलं आहे हे सर्व लोकांसाठी चांगलं नाही. काही लोकांसाठी सीताफळ अजिबात खाऊ नका, सीताफळ न खाण्याचा सल्ला डॉक्टर दिलेला आहे. आता पहिला कोणता गट आहे किंवा पहिले असे कोणते व्यक्ती आहेत त्यांनी अजिबात सीताफळ खायचं नाही. जर सीताफळ खाल्लं तर तुमच्या जीवावर बेतू शकतं. सगळ्यात पहिली आहे ती व्यक्ती म्हणजे सर्दी खोकला ज्या लोकांना सतत होतो, म्हणजे लहान मुलं असतात किंवा वयस्कर लोकं असतात त्यांच्यासाठी हे सीताफळ योग्य नाही. बऱ्याच वेळेस लहान मुलांना सर्दी खोकला होते, अशा वेळी जर तुम्ही त्यांना सीताफळ दिलं तर त्यांचा खोकल्याचं प्रमाण जास्त वाढणार आहे आणि त्यांना निमोनिया होण्याची शक्यता असते. कारण की सीताफळामध्ये साखर आणि फायबर तसंच पित्तशामकसुद्धा आहे, त्यामुळे सीताफळ खाणं टाळायला पाहिजे. आयुर्वेदानुसार सीताफळ हे थंड प्रतीचं आहे, म्हणजेच शीतफळ आहे. जर तुम्हाला सर्दी खोकला कफाचा त्रास असेल तर सीताफळ खाल्ल्याने तुमचा त्रास प्रचंड वाढू शकतो, तुम्हाला कफ होऊ शकतो, परिणामी तुम्हाला निमोनिया होण्याची शक्यता आहे. तुमच्या फुफ्फुसामध्ये कफ इतका असेल की तुम्हाला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही सीताफळ हे तुमच्यासाठी अमृत नाही तर विष ठरू शकतं. जर तुम्हाला सर्दी खोकला कफाचा त्रास असेल तर अशा लोकांनी सीताफळ खाल्लं नाही पाहिजे. आता दुसरे कोणती लोकं आहेत त्यांनी अजिबात सीताफळ खायचं नाही, तर ती लोकं आहेत की त्यांच्यामध्ये फायबर भरपूर आहे. त्या लोकांना आधीच गॅस ॲसिडिटी म्हणजे पोट फुगण्याची जी समस्या असते अशा लोकांनी सीताफळ खायचं नाही. जास्त सीताफळ खाल्लं तर त्यांना अतिरिक्त फायबर त्यांच्या पोटामध्ये जाऊन गॅस, पोटदुखी आणि डायरिया किंवा जुलाब यासारख्या गंभीर आजारांना सामोरे जाऊ शकते. त्यामुळे तुमची पचनक्षमता अजूनच जास्त कमकुवत होऊ शकते. त्यामुळे या लोकांनी फळापासून दूर राहायचं आहे. आता तिसरे कोणते व्यक्ती आहेत त्यांनी अजिबात सीताफळ खायचं नाही, तर ते व्यक्ती आहेत जे बैठे काम करतात किंवा ऑफिसमध्ये बसून काम करतात त्या लोकांना सीताफळ खायचं नाही, कारण की सीताफळामध्ये कॅलरीज भरपूर प्रमाणामध्ये आहेत आणि त्यामुळे रक्ताच्या साखळी रक्तामध्ये जे साखरेचं प्रमाण असतं ते वाढतं, तुमचं वजन वाढायला लागतं आणि त्यामुळे तुम्हाला बी पीचा त्रास होऊ शकतो किंवा कोलेस्ट्रॉलसुद्धा तुमचं वाढू शकतं. त्यामुळे बैठे काम करणाऱ्या लोकांनी सीताफळ अजिबात खायचं नाही. सीताफळ अतिशय कमी प्रमाणात खाल्लं किंवा टाळायलाच पाहिजे, कारण की जास्त सीताफळ खाल्ल्यानं तुमचं वजन प्रचंड वाढू शकतं, झपाट्याने वाढू शकतं आणि त्यामुळे तुम्हाला हाय बी पीचा सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो जे बैठे काम करतात त्या लोकांनी. त्यामुळे अशा तीन लोकं आहेत त्यांनी अजिबात सीताफळ खायचं नाही. सीताफळ गोड आहे, त्याच्यामध्ये नैसर्गिक साखर आहे. आता हे फूड तर फायबर असल्यामुळे रक्तसाखळीत हळूहळू वाढते, एका दृष्टीने चांगलं आहे, पण एखाद्या मधुमेहाच्या रुग्णांनी जर हे सीताफळ खाल्लं तर त्यांना नक्कीच त्यांच्या साखरेची पातळी वाढली तर त्यांना धोकासुद्धा पत्करावा लागू शकतो. त्यामुळे मधुमेह असेल तर डोळे झाकून दुसरं कोणतंही फळ खा, परंतु डॉक्टरचा सल्ला घेऊन आणि तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याशिवाय सीताफळ तुम्ही खाऊ नका. ज्या व्यक्तींना लो बी पीचा त्रास आहे त्यांनी सीताफळ खायचं नाही, कारण की तुम्ही अगोदरच ऐकलं आहे की सीताफळामध्ये पोटॅशियम आहे आणि हाय ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी सीताफळ म्हणजेच पोटॅशियम मदत करतं. त्यामुळे अगोदरच जर तुमचं ब्लड प्रेशर कमी असेल तर तुम्ही सीताफळ खायचं नाही, कारण की पोटॅशियम हे ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी मदत करतं आणि तुम्हाला तुमचं जे ब्लड प्रेशर आहे तर ते ऑलरेडीच कमी आहे आणि जर तुम्ही पोटॅशियम खाल्लं म्हणजे सीताफळ खाल्लं तर तुमचं अजून ब्लड प्रेशर कमी होणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला अचानक डोळ्यासमोर अंधारी येणं, थकवा येणं अशा गंभीर प्रमाणामध्ये तुम्हाला सामोरे जावं लागू शकतं आणि त्यामुळे तुम्ही बेशुद्ध पडाल आणि तुमचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे जर लो बी पीचा त्रास असेल तर सीताफळ तुमच्यासाठी सायलेंट किलरसारखं काम करतं. त्यामुळे आणखीन एक इथे गोष्ट लक्षात आलेली आहे की आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की सीताफळाच्या ज्या बिया आहेत तर त्या देखील अतिशय धोकादायक आहेत. तुमच्या जर पोटामध्ये सीताफळाच्या बिया चुकून गेल्या तर तुम्हाला गंभीर आजारांना सामोरे जाऊ शकतं, तुमची हानीसुद्धा इथे पोहोचणार आहे. आयुर्वेदामध्ये उपायसुद्धा सांगितलेले आहेत की सीताफळाच्या बियाची पावडर तुम्ही केसांना लावू शकता, परंतु जर तीच पावडर तुमच्या डोळ्यांमध्ये गेली तर तुम्हाला तुमच्या दृष्टी जाण्याची सुद्धा इथे शक्यता असू शकते. त्यामुळे हे कोणी खायचं आहे किंवा कोणी खायचं नाही इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की सीताफळ खाण्याची योग्य वेळ कोणती आहे किंवा उत्तम वेळ कोणती आहे. तर सकाळी नाश्त्यामध्ये म्हणजे आमोशापोटी तुम्ही ते सीताफळ खाऊ शकता, कारण की जर तुम्ही आमोशापोटी सीताफळ खाल्लं तर त्याच्यामध्ये जी साखर आहे तर ती तुमच्या रक्तामध्ये लवकर मिसळेल आणि त्याच्यामध्ये जे व्हिटॅमिन्स आहेत, फायबर आहे ते तुम्हाला योग्य प्रमाणामध्ये मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला दुपारी सीताफळ खायचं असेल तर तुमच्या दुपारच्या जेवणाच्या दोन तास अगोदर तुम्हाला सीता सीताफळ खायचं आहे, कारण की जर जेवणाबरोबर तुम्ही सीताफळ खाल्लं तर त्याचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागणार आहेत. आणि त्याचबरोबर झोपण्यापूर्वी सीताफळ खायचं नाही, इवन झोपण्यापूर्वी कोणतंही तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच कोणतंच फळ खायचं नाही, याचेसुद्धा वाईट दुष्परिणाम होऊ शकतात. तर मैत्रिणींनो, निरोगी व्यक्तींसाठी किंवा निरोगी जे त्यांना कोणताही आजार नाही अशांसाठी मध्यम आकाराचं सीताफळ खाणं योग्य आहे. इथे तुम्हाला उद्देश घाबरवण्याचा नाही, तर योग्य आणि संपूर्ण माहिती देऊन तुम्हाला जागृत करण्याचा आहे. प्रत्येक पदार्थांच्या दोन बाजू असतात. सीताफळ निश्चित एक पौष्टिक आणि अप्रतिम फळ आहे, पण हे कोणासाठी अमृत आहे तर कोणासाठी विष आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. पुढच्या वेळेस तुम्ही जेव्हा बाजारात हे सुंदर फळ पाहाल तेव्हा त्याच्या दिसण्याकडे फक्त फायदा पाहू नका, तर त्याच्या अगोदर स्वतःला विचारा की तुमचं शरीर कसं आहे, शरीराला हे फळ स्वीकारलं जाणार आहे की नाही, शरीरासाठी हे फळ योग्य आहे की नाही, याची आधी माहिती घ्या व त्यानंतर सीताफळ खरेदी करा आणि तुम्ही आवडीने सीताफळ खाऊ शकता. तर मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला म्हणजेच डिजिटल हेल्पलाईनना सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.